बुधवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात आयोजित लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या सन 2023-24 या वर्षासाठी नूतन अध्यक्षा ज्योती नंदकुमार निऱ्हाळी यांच्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्त ज्योती निऱ्हाळी व नंदकुमार निऱ्हाळी यांचे सुपुत्र नयन निऱ्हाळी यांची GST Tax Practitioners of Maharashtra आणि महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल या दोघांचाही सन्मान आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाला. बुधवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीची सन 2023-24 या वर्षाकरता नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात अध्यक्ष म्हणून सौ ज्योती नंदकुमार निऱ्हाळी यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून सौ ज्योती निऱ्हाळी व नंदकुमार निऱ्हाळी यांचे सुपुत्र नयन निऱ्हाळी यांची GST Tax Practitioners of Maharashtra आणि महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते दोघांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीचे नूतन सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
त्याचप्रमाणे किशोर लहामगे, करिश्मा कटारिया, स्वप्नील भूत, ज्योती निऱ्हाळी आणि अश्विन देशमुख आणि अश्विन धूत, त्याचप्रमाणे ज्याचा आपण आता सत्कार केला ते नयन निऱ्हाळी, मागच्या बॉडीमध्ये असलेले सर्व पदाधिकारी, सिन्नर लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीनं निमंत्रित केलेले सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीला आपली माफी मागतो की कार्यक्रम खूप असल्यामुळे मला येणे त्याचा जरा उशीर झालेला आहे, पण तो आपला कार्यक्रम उशीर झालेला आहे आणि आपला शपथविधी ग्रहण हा नेहमीचा कार्यक्रम असतो. एक प्रकारची जबाबदारी या लायन्स क्लबने संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर देशभर जगाच्या पाठीवर सांभाळलेली आहे. मोठा ग्रुप या ठिकाणी कार्यरत असतो आणि सोशल वर्किंगमध्ये सातत्याने पुढाकार घेऊन या समाजामध्ये एक वेगळेपणाचं त्यांनी आपलं ठसा उमटवलेला आहे आणि वेगवेगळ्या समाजामध्ये काम करताना त्यांना जे काही आनंद मिळतो, जो काही प्रोत्साहन मिळतं, ते त्याचा आनंद हा वेगळाच असतो. सध्याच्या जीवनामध्ये, सध्याच्या परिस्थितीमध्ये CSR, ज्याला आपण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो, त्याच धर्तीवरती आज लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी काम करते.
ही सोशल रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन आपण समाजामध्ये एक प्रकारचं वेगळं काम करतो. पद कुठलेही असू दे, सर्वांचा हेतू, सर्वांचा उद्देश हा एकच असतो की जेणेकरून या समाजातलं आपल्याला जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल आणि समाजाला चांगली मदत कशी करता येईल हा विचार सातत्याने आपल्यामध्ये असतो. आणि म्हणून प्रत्येक वेळी एक माणूस या पदावर न राहता सातत्याने पदग्रहण हे वेगवेगळे होत असतं. प्रत्येकाला वेगळी शपथ दिली जाते, त्याच्या कर्तव्याची जाणीव करून दिली जाते आणि भविष्यकाळामध्ये तो त्याचं काम अतिशय उत्कृष्टपणे करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी पदग्रहण समारंभ आपल्या सर्वांच्या समोर पार पडत आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, मला कार्यक्रमाला जायचे आहे, परंतु नवीन आमचे जे अध्यक्ष सौभाग्यवती लायन ज्योती निऱ्हाळी आणि माजी अध्यक्ष आमचे कांतीभाई पटेल हे जबाबदारीने एकत्रितपणे ही पाहुणे मंडळी आहेत ही शपथ देण्यासाठी आलेली आहे. पण ते गेल्यानंतर त्या शपथीचा भान ठेवून आपण समाजामध्ये चांगलं काम कराल, सिन्नरकरांना अभिमान वाटेल अशा कामाची अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे सामान्य कार्यकर्ता म्हणून. तेव्हा चांगलं काम तुमच्या हातून घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा नवीन पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जुन्या पदाधिकाऱ्यांचंही या ठिकाणी कौतुक करतो की आपणही आपल्या परीने जे जे करता आलं ते ते आपण निश्चितपणे चांगलं केलेलं आहे. आणि म्हणून या सिन्नरचा नावलौकिक राज्यभर आणि देशभर या ठिकाणी कसा वाढेल या दृष्टिकोनातून लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा आणि त्यातून आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची मदत जर या ठिकाणी करता आली किंवा तुम्हाला लागली तर निश्चित आम्ही तत्पर तयार आहोत, एवढंच या निमित्ताने आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.